नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपली जी सिरीज चालू आहे की मागच्या वर्षीचे 2018-19 पासून ते 2022-23 पर्यंत जे काही PYQs आहेत आणि ज्यांचा डायरेक्टली रेफरन्स आपल्याला स्टेट बोर्डमधनं लागतोय असे 45 प्रश्न आपण सायन्सचे आतापर्यंत बघितलेत. आता आपण थोडंसं पुढे जाऊन जॉग्राफीचे जे आहेत, भूगोलाचे जे प्रश्न आपल्याला सरळ सरळ स्टेट बोर्डमधनं येतात ते प्रश्न आपण बघणार आहोत. ठीक आहे, आजचा पहिला जे प्रश्न आहे तो आपण प्रश्न बघूयात. खालील विधानांचे परीक्षण करा आणि योग्य पर्याय निवडा. विधान अ, पहिलं विधान आपल्याला दिलेलं आहे, पृथ्वीचा अंतर्गाभा हा निकेल व लोह यांच्यापासून बनलेला आहे. आणि दुसरं विधान दिलेलं आहे, पृथ्वीचं कवच हे सिलिका, ॲल्युमिनियम आणि मॅग्नेशियम यांच्यापासून बनलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला हा जो प्रश्न आहे याचं जे रेफरन्स आहे तो रेफरन्स आपल्याला 8वीच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये मिळतो, पान नंबर 12 वर. ठीक आहे, आता इकडे जसं जसं आपण अंतरंगामध्ये खाली खाली जातोय तसं तसं आपल्याला काय मिळतं, हा आहे तुमचा गाभा आणि हे तुमचं कवच आणि हे तुमचं मॅन्टल. ओके, तर आता कोअरमध्ये आपल्याला काय मिळतंय, आयर्न आणि निकेल. ठीक आहे, कोअरमध्ये आयर्न आणि निकेल, तो कोअरमध्ये निकेल आणि आयर्न म्हणजे आपल्याला पहिलं जे विधान आहे ते पहिलं विधान बरोबर आहे. ठीक आहे, मग आता इथे जर आपण बघितलं तर पहिलं विधान चूक असं लिहिलेलं कुठे आहे, इथे. ठीक आहे, आणि इथे पण अ आणि ब दोन्ही चूक आहे म्हटल्यावर हे दोन्ही ऑप्शन आपले कॅन्सल झाले. आता दुसरं विधानमध्ये काय आपल्याला दिलेलं आहे, सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम. ठीक आहे, सिलिका, ॲल्युमिनियम असं आपल्याला इथे दिलेलं आहे. आणि आता मॅग्नेशियम जो आहे हा इथे आपल्याला मॅन्टलमध्ये जरी दिलेला असला तरी अगदी थोड्या प्रमाणात तो आपल्याला कवचामध्ये सापडत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे ब विधान जे आहे ते सुद्धा आपलं बरोबर आहे. ठीक आहे, मग दोन्ही विधान बरोबर असलेला ऑप्शन आहे आपलं ऑप्शन 1. ठीक आहे, अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर आपल्याला सरळ सरळ 8वीच्या या चॅप्टरमधनं उत्तर मिळतंय. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. पुढचा प्रश्न आपल्याला आहे परत तशाच पद्धतीने आपल्याला दोन विधान दिलेले आहेत आणि दोन्ही विधानांपैकी कुठलं विधान चुकीचं आहे, कुठलं विधान बरोबर आहे ते बघायचं. 2019चा प्रश्न आहे हा. विधान अ, दख्खनचे पठार हे बसाल्ट खडकापासून बनलेले आहे. आता दख्खनचं पठार कुठे आहे? आपला महाराष्ट्राचा बराचसा भाग, त्याच्यानंतर थोडासा मध्य प्रदेश, थोडासा राजस्थान गुजरातचा भाग, थोडासा छत्तीसगडचा भाग, गोवाचा भाग, हे जे सगळे आहेत हे दख्खनच्या पठारापासून बनलेले आहेत. ठीक आहे, आणि दख्खनचा पठार जे आहे, दुसरं विधान, दख्खनच्या पठारावरील बेसाल्ट खडकाची निर्मिती ज्वालामुखीच्या उद्रेकातून झालेल्या लाव्हारसाच्या संचयनाने झालेली आहे. ठीक आहे, सहावीचं सातवं जे चॅप्टर आहे खडक आणि खडकांचे प्रकार, ठीक आहे, त्या चॅप्टरमध्ये आपल्याला पान नंबर 43 वर एक छोटासा असं वाक्य सापडतं. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यात ज्वालामुखीमुळे तयार झालेला बेसाल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावर पसरलेला आहे.
ठीक आहे, आता हे असं जे वाक्य आहे आपल्याला 43व्या पानावर, याच्यातनं आपल्याला दोन्ही जे विधान आहेत ते दोन्ही विधानं खरे आहेत, बरोबर आहेत असं लक्षात येतंय. ठीक आहे, बेसॉल्ट खडकापासून बनलेलं आहे, इकडे बघा बेसॉल्ट खडकापासून बनलेलं आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकातून लाव्हारस ज्वालामुखीमुळे तयार झालेलं, दोनही आपल्याला बरोबर विधानं सापडतायत. मग असं कुठलं ऑप्शन आहे, तर ऑप्शन पहिलं विधान अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत असं हे ऑप्शन आपल्याला यातनं सापडतंय. ठीक आहे, पुढच्या स्लाइडकडे. ओके, आता हे दोन प्रश्न आपण बघितलेत. हे दोन प्रश्नांचं जसं मी तुम्हाला सांगितलं की सरळ आपल्याला स्टेट बोर्डच्या पुस्तकातनं रेफरन्स मिळतोय, तर याच्याकरता आपण स्टेट बोर्डची एक बॅच घेऊन आलेलो आहोत. बॅच बद्दलचा इंट्रो व्हिडिओ जो आहे तो मी ऑलरेडी घेतलेला आहे, तुम्ही युट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकताय, त्याबद्दलची तुम्हाला सगळी माहिती मिळेल. बॅचची मूळ फी जी आहे ती बॅचची मूळ फी 3999 आहे, पण आपलं 21 जून पर्यंतची ऑफर आहे, 21 जून पर्यंतची ऑफर आहे आपली 999 रुपयाची. त्याच्यामुळे 21 जून पर्यंत म्हणजे उद्यापर्यंत जर तुम्ही बॅच घेतली तर तुम्हाला 999 रुपयाला ती बॅच मिळणार आहे. लवकरात लवकर बॅच घ्या जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. बहिर्गत शक्तीच्या खनन कार्यामुळे पुढील काही भूरूपांच्या आकृत्या दिलेल्या आहेत, त्यांची निर्मिती कोणत्या बहिर्गत शक्तीमुळे झाली आहे याचा योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, आपल्याला यू आकाराची हे दिलेलं आहे, त्याच्यानंतर घळई दिलेली आहे, बारखन दिलेलं आहे आणि कमान दिलेली आहे. ठीक आहे, आता हे चार आपल्याला वेगळे वेगळे भूरूप दिलेले आहेत. आता हे भूरूप जे यू आकाराची व्हॅली किंवा you valley ज्याला म्हटलं जातं, व्ही व्हॅली घळई ज्याला म्हटलं जातं, हे कुठे आपल्याला बघायला मिळतं? ठीक आहे, तर नववीचा जो चौथा चॅप्टर आहे ना, त्या नववीच्या चौथ्या चॅप्टरमध्ये आपल्याला हे वेगळे वेगळे दिलेले आहेत सगळे. ठीक आहे, आता इथे बघा आपल्याला हिम नदीचे खनन कार्य. ठीक आहे, हिम नदीचं जे खनन कार्य आहे त्याच्यामुळे आपल्याला यू आकाराची दरी इथे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, हिम नदीचं खनन कार्य. मग आता हिम नदीचं खनन कार्य यू आकाराची घळी. ठीक आहे, कुठल्या कुठल्या याच्यात आहे जर बघितलं आपण पहिल्याच याच्यात आपल्याला कळतंय, फक्त दुसरा जो आहे ऑप्शन त्याच्यामध्ये आपल्याला यू आकाराची जी घळी आहे ती हिम नदीमुळे झालेली दिसते. ठीक आहे, बाकीचं पुढचं तुम्हाला बघत बसायची पण गरज नाहीये, पण जर बघायलाच गेलं तर आपल्याला या चॅप्टरमध्ये सगळीकडे दिलेलं आहे. आता नदीच्या खनन कार्यामुळे घळई तयार होते. ठीक आहे, घळई इकडे बघा. ठीक आहे, नदीचं खनन कार्यामुळे घळई तयार होतं. वाऱ्याचं संचयन कार्य त्याच्यामुळे इथे बारखान तयार होतं. ठीक आहे, आणि सागरी भूरूपांमध्ये आपल्याला सागरी कमान बघायला मिळते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे जे उत्तर आहेत हे सगळे इथे बघायला मिळत आहे. ठीक आहे, मग आपलं उत्तर कुठलं झालं? उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, सर्वच्या सर्व आपल्याला पूर्ण आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण.
ठीक आहे, हा माझा सगळ्यात फेवरेट प्रश्न आहे, कारण याच्यावर आपल्याला जर आपण आपली पूर्ण फक्त सिरीज जरी बघितली ना, 3 ते 4 प्रश्न आपल्याला याच एकाच पॉइंटवरनं आलेले आहेत. ठीक आहे, आता स्तंभ अ काय सांगतोय? स्थानिक वारे, आणि स्तंभ ब काय सांगतोय? आढळणारे प्रदेश. ठीक आहे, चिनूक वारे, फॉन वारे, लू वारे आणि मिस्ट्रल वारे. ठीक आहे, आपण आता फक्त चिनूक, फॉन, लू आणि मिस्ट्रल हे नावं लक्षात ठेवा. चिनूक, चिनूक कुठे तयार होतो? चिनूक वारा तयार होतोय इकडे बघा, उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वताच्या पूर्व उतारावर. उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वत. ठीक आहे, म्हणजे चिनूक गेला तुमचा उत्तर अमेरिकेतील रॉकी पर्वत. सातव्या चॅप्टर, सातवीचं पाचवं चॅप्टर आहे हे. ठीक आहे, मग आता असं पहिल्याचं चौथं असलेलं उत्तर कुठलं आहे? पहिलं उत्तर फक्त, बाकीचं पुढचं तुम्हाला बघत बसायची, वाचत बसायची गरज नाहीये. तुम्हाला या चार पैकी निदान 2 जरी लक्षात राहिले तरी सुद्धा तुम्हाला उत्तर बऱ्यापैकी लिहिता येत असतं बऱ्याचदा. ठीक आहे, तर आपल्याला लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात. इकडे एक छोटीशी गोष्ट लक्षात घ्या, इकडे आपला पान नंबर आहे 26, सातवीचा पाचवा चॅप्टर 26 पान नंबर. पुढचा जे आहे, पुढचा जो प्रश्न आहे तो पण same chapter same page number. ठीक आहे, सेम चॅप्टर मध्ये येतोय, सेम पेजवर. म्हणजे इथे जर आपण बघितलं तर पेजचा फर्स्ट हाफ जो आहे तो हा आहे आणि पेजचा सेकंड हाफ जो आहे तो आपल्याला हा बघायला मिळतो. ठीक आहे, अशा पद्धतीने बघायला मिळतो. म्हणून मी म्हणाले ना की माझा फेवरेट टाईप ऑफ प्रश्न. दिलेल्या नकाशाचे अवलोकन करा आणि वाहणाऱ्या वाऱ्याचा योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, आता इकडे आपल्याला जर फक्त इथे बघितलं जरी ना, आपल्याकडे भारतामध्ये 2 प्रकारचे वारे वाहतात. एक आहेत नैऋत्य मान्सून वारे आणि दुसरे ईशान्य मान्सून वारे. ठीक आहे, ज्यांना कोणाला हे कुठल्या पद्धतीचे वारे आहेत हे लक्षात येत नसेल त्यांनी साध्या सोप्या पद्धतीने काय करायचं आहे, दिशा लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही उत्तर, ही पूर्व, पश्चिम आणि दक्षिण. ठीक आहे, हे एवढ्या 4 दिशा आपल्याला प्रॉपरली माहिती आहे. ठीक आहे, आता इथे जर आपल्याला मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलेलं आहे, याचा एक शॉर्ट फॉर्म सुद्धा मी तुम्हाला सांगितलेला आहे, आ द न प वा जतो कसा उ ई पु. ठीक आहे, 8 आल्यात तुमच्या दिशा. आदन पवा वाजतो कसा उ ई पु. ठीक आहे, आग्नेय, दक्षिण, दक्षिण आणि पश्चिम, दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये कुठली आहे? नैऋत्य आहे. ठीक आहे, दक्षिण आणि पश्चिम, इथे कुठली येईल? नैऋत्य येईल. ठीक आहे, पश्चिम आणि उत्तर यांच्यामध्ये कुठली आहे? वायव्य आहे. इथे कुठली येणार आहे? वायव्य येणार आहे. उत्तर आणि पूर्व यांच्यामध्ये कुठली येणार आहे? ईशान्य येणार आहे. ठीक आहे, आणि पूर्व आणि दक्षिण यांच्यामध्ये कुठली येणार आहे? आग्नेय येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला फक्त दिशा जरी लक्षात राहिल्या. आता इथे आपण मॅप जर बघितला तर मॅपमध्ये आपल्याला दिसतंय की ह्या इकडून इकडे येणारे वारे, बरोबर, इकडून इकडे येणारे वारे. मग इकडची ही दिशा कुठली आहे?
ईशान्य. ठीक आहे, कुठली दिशा आहे? ईशान्य. इकडे दिसतंय आपल्याला ईशान्य मान्सून वारे. आणि जर एवढं नाही लक्षात राहिलं तर ॲज I said so की सातवीच्या 26 नंबर पानावर आपल्याला हे दिसतंय. हे बघा, हे नैऋत्य मोसमी वारे, इकडनं इकडे जाणारे जे आहेत हे नैऋत्य मोसमी वारे आणि इकडून खाली येणारे जे आहे हे ईशान्य मोसमी वारे. ठीक आहे, आपल्याला हे पूर्ण दिलेलंच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आपले 5 प्रश्न जे आहेत ते बोलता बोलता अशा पद्धतीने संपलेले आहेत. बॅच बद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे. मी तुम्हाला आपली सिरीज ज्या वेळेला सुरू झाली होती त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की प्रश्न कुठल्या कुठल्या पद्धतीचे येतात. ठीक आहे, तर प्रश्न येतात तुम्हाला मोस्टली PYQs मधनं. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवलं की एकाच याच्यातनं तुम्हाला 2 प्रश्न बघायला मिळाले किंवा बऱ्याचदा त्याचे जे ऑप्शन्स असतात त्या ऑप्शन्सवरनं नवीन प्रश्न तयार होतात. मग हे सगळं आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, तर याच्याकरता सुद्धा आपण एक बॅच आणलेली आहे, PYQ batch. ठीक आहे, PYQ batch, जे काही आपले PYQs आहेत ते सगळे PYQ आपण घेतलेले आहेत. त्याची फी आहे आपली 299 रुपये. त्याच्यानंतर करंट अफेअर्सची आपली बॅच आहे आणि कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सी यांची प्रिलिम्सची PYQ सुद्धा आपण घेऊन आलेलो आहोत. त्याची फी आहे 449 रुपये. तर या बॅचेसचा जास्तीत जास्त लाभ घ्या, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त चांगला अभ्यास होईल. आणि आता परीक्षा जवळ आलेली आहे, तर परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best. आजचं लेक्चर आपण इथेच थांबवूयात, पुढच्या लेक्चरला भेटू. Thank you.